Maha bodhi चॅनलचे आपले दादा जे प्रदिप नन्नवरे यांचं काम तर जेवढा आपण कौतुक करावं तेवढं कमी आहे. त्यांनी आतापर्यंत जे काही समाजकार्य केलं, जे काही म्हणजे गोरगरिबांना मदत केली, तसेच सामाजिक कामं जे पण आपल्या नगरसेवकांनी म्हणा किंवा आपल्या जे सरकारनं करायला पाहिजे होते ते त्यांनी पुढाकार घेऊन सगळ्यांच्या निदर्शनास आणून दिले. आणि तसंच जर गोरगरिबांना मदतसुद्धा केली. महिला मंडळाच्या तर ते सदैव पाठीशी असतातच. स्वतःच्या नावासाठी किंवा स्वतःच्या फायद्यासाठी तर अनेक जण काम करतात, परंतु प्रदीप दादा असे व्यक्तिमत्व आहे की जे इतरांसाठी, समाजासाठी झटतात. त्यामुळे अशा व्यक्तीला मी नेहमीच पाठिंबा द्यायला तयार आहे. माझं महिला मंडळसुद्धा त्यांच्या पाठीशी राहील. आणि मी सर्वांना अशी विनंती करते की प्रदीप दादाचे आता जे कार्यक्रम घेणार आहेत त्याला सर्वांनी सढळ हाताने मदत करावी आणि त्यांचा उत्साह आहे तो वाढवावा. ते स्वतःसाठी नाही तर आपल्यासाठीच सर्व काही करत आहेत. त्यामुळे आपणच आपल्याला मदत करावी या उद्देशाने आपण पुढे यावे अशी मी सर्वांना विनंती करते. धन्यवाद.